मित्रांनो, 7 जानेवारी 1924 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुसऱ्या गोलमेज परिषदेमधील चर्चेत सहभागी झाले. मित्रांनो, 8 जानेवारी 1934 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनहून मुंबईला परतले. 9 जानेवारी 1929 रोजी मौजे अर्नाळा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती येथे विहिरीवर पाणी भरण्याचा कार्यक्रम झाला. 9 जानेवारी 1940 रोजी मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पेरियार ई.व्ही. रामास्वामी यांच्यासाठी विशेष डिनरची व्यवस्था केली. 10 जानेवारी 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेतकऱ्यांच्या मोर्चामध्ये भाषण केले. 10 जानेवारी 1946 रोजी दिल्ली येथे ब्रिटिश लोकसभेच्या शिष्टमंडळाशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य लोकांच्या समस्यांविषयी सविस्तर चर्चा केली.